सायली, आवडीचं फूल सांग.
मोगरा.
पक्षी?
चिमणी.
रंग?
ला निळा.
फळ?
सफरचंद.
खेळ?
खो खो.
प्राणी?
सिंह.
खाऊ?
लाडू.
हं. चल प्रणिती, आवडीचं फूल सांग.
कमळ.
पक्षी?
मोर.
रंग?
निळा.
फळ?
सफरचंद.
प्राणी?
उंट.
खाऊ?
लाडू.
छान. चल विनायक, आवडीचं फूल सांग.
गुलाब.
फळ?
सफरचंद.
खाऊ?
लाडू.
रंग?
गुलाबी.
प्राणी?
मोर.
पुस्तक?
चिमणी, चिमणी हुशार.
छान. चल समृद्धी, आवडीचं फूल सांग.
जास्वंद.
आवडीचा रंग सांग.
गुलाबी.
खाऊ?
लाडू.
खेळ?
कबड्डी.
पुस्तक?
आई.
पक्षी?
चिमणी.
प्राणी?
उंट.
छान.